नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश गुरव या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो गुरुस्कूल अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती. तर पोलीस भरतीच्या संदर्भात आजचा क्लास सेवन आपण घेतोय. पर्सेंटेजला आपण सुरुवात केली होती जवळपास एका आठवड्याच्या आधी आणि आतापर्यंत सहा व्हिडिओज या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओला serially class one, class two, class three या पद्धतीने नंबर देण्यात आलेला आहे, जेणेकरून तुमची क्रोनॉलॉजी त्या ठिकाणी क्रम जो आहे तुमचा चुकणार नाही. याच्यासाठी परत एकदा पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, बेसिक कॉन्सेप्ट शिकल्याशिवाय तुम्हाला पी वाय क्यू सॉल्व्ह करता येणार नाहीत इझी वेमध्ये. त्याच्यामुळं class one, class two, class three या पहिल्या तीन क्लासेसमध्ये बेसिक कॉन्सेप्टच्या संदर्भात आपण व्यवस्थित चर्चा केलेली आहे. आधी जाऊन बेसिक कॉन्सेप्ट समजून घ्या आणि त्याच्यानंतर gradually class number four, five, six हे बघितल्याच्या नंतर क्लास सेवनवरती यायचं आहे. आतापर्यंत पोलीस भरतीच्या पी वाय क्यूचा समावेश या लेक्चर्समध्ये आहे असं मी सांगितलं होतं आणि एकूण पस्तीस प्रश्न आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे, कॉन्सेप्ट बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतात, ट्रिक्स काय आहेत, हे सर्व गोष्टींची चर्चा क्लास सिक्स पर्यंत आपण केलेली होती. तर आज आपण जास्त वेळ न घालवता क्लास सेवनला या ठिकाणी सुरुवात करूयात. चला तर मग क्लास सेवनचा फर्स्ट क्वेश्चन टोटल पैकी आहे ना छत्तीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण बघतोय. जर एक धावपटू बारा किलोमीटर धावल्याच्या नंतर ऐंशी टक्के धाव पूर्ण करतो तर धाव एकूण किती किलोमीटरची होती? सपोज करा ही संपूर्ण रेस आहे काही किलोमीटरची आणि याच्यापैकी किती टक्के धाव पूर्ण केलेली आहे? ऐंशी टक्के धाव पूर्ण केलेली आहे. आणि किती किलोमीटर धावल्याच्या नंतर म्हणले बारा किलोमीटर, म्हणजे हे टोटल डिस्टन्स जे आहे इथपर्यंत बारा किलोमीटर आहे. आपल्याला विचारले एकूण धाव किती किलोमीटरची होती, तर सिम्पली आपल्याला समजतं बारा किलोमीटर धावल्याच्या नंतर एकूण धावच्या जर ऐंशी टक्के पूर्ण होतात तर एकूण धाव किती टक्क्यांची असते? शंभर टक्क्यांची असते. या पद्धतीने इथं एक्स ठेवू, म्हणजेच एकूण धाव किती आहे ते निघेल. तर या ठिकाणी चला क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. बारा गुणिले शंभर बरोबर एक्स गुणिले ऐंशी असेल. सोल्युशन काढत असताना झिरो आणि झिरो या पद्धतीने कॅन्सल होतील. लक्षात ठेवायचं आहे, बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूला एल एच एस आणि R H S, left hand side आणि राईट हँड साइड, समीकरणाची उजवी बाजू आणि डाव्या बाजूला जे काही समान असेल ते कॅन्सल होतं, काटछाट होते. तर चार दोन्ही आठ, चारी त्रिकम बारा या ठिकाणी भाग गेला, बे एक बे, बे पंचे दहा, तर पाच त्रिक पंधरा, एक्सची व्हॅल्यू किती आलेली आहे पंधरा. म्हणून पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे? पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. दुसरी मेथड काय असेल हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी? चला कलर दुसरा यूज करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपल्याला काय म्हणलं होतं, जर एक धावपटू बारा किलोमीटर धावतो आणि बारा किलोमीटर धावल्याच्या नंतर तो टोटलच्या किती ऐंशी टक्के धाव पूर्ण करत असतो. तर एकूण धाव किती असं विचारलेलं आहे. तर एकूण धाव जर बारा असेल, एकूण धाव जर बारा असेल तर बारा किलोमीटर पळाल्याच्या नंतर शंभर टक्के धाव पूर्ण केला असं त्याचा अर्थ होतो. म्हणून पहिला पर्याय उत्तर कधी असू शकत नाही. तर आपण चेक काय करायचं, या चार पर्यायांपैकी कोणत्या संख्याचं ऐंशी टक्के बारा येतं. ओके, चला तर पंधराचं ऐंशी टक्के काढून बघू आपण. पंधराचं ऐंशी टक्के काय असतं, या दोन्ही संख्यांचा गुणाकार पंधरा अठ्ठ वीसाचे आणि हा शून्य या ठिकाणी ठेवला आणि पर्सेंटेजसाठी दोन अंक सोडून दशांश दिला आपण, तर किती येतं बारा. म्हणजेच पंधरा किलोमीटरचा ऐंशी टक्के बारा आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक दोन आपलं काय असेल, उचित आन्सर असेल. ऑप्शन वरून सुद्धा आन्सर पर्यंत पोहोचता येतं आणि बेसिक कॉन्सेप्ट वरून सुद्धा आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. ओके, क्वेश्चन कंप्लीट आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. काय दिलंय, एका पुस्तकाची किंमत वीस टक्क्याने कमी केल्यास त्याचा खप पंचवीस टक्के वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडेल. म्हणजे उत्पन्न वाढेल की उत्पन्न कमी होईल. काय सांगितलं आपल्याला, पुस्तकाची एक अमुक किंमत आहे, ती किंमत किती टक्क्यानं कमी केली, वीस टक्क्यानं किंमत कमी केलेली आहे. ओके, तर त्याचा खप जो आहे, विक्री किती टक्क्यानं वाढते, पंचवीस टक्क्यानं वाढते. तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा किती फरक पडेल, तर पूर्वीचं उत्पन्न किती होतं वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याच वेळेस हा क्वेश्चन या पद्धतीने सॉल्व्ह केला जातो. आपल्याला पुस्तकाची जी किंमत आहे त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना पर्सेंटेज मध्ये बदल करायचा आहे. ओके, त्या किमतीच्या, आणि अगोदर जेवढी पुस्तकं विकली जायची त्याच्यामध्ये पंचवीस टक्के पर्सेंटेजमध्ये वाढ करायची, तर हे दोन्ही नंबर काय असायला पाहिजेत, शंभर असायला पाहिजेत. जसं की पुस्तकांची पुस्तका एका पुस्तकाची किंमत किती आहे, शंभर रुपये, आणि पुस्तक किती विकले जात होते त्यावेळेस, शंभर पुस्तक विकले जात होते. तर एकूण एकूण किती रुपये जमा होतात या ठिकाणी, तर उत्पन्न म्हणलंय, उत्पन्न म्हणजे शंभर पुस्तक, प्रत्येक पुस्तक शंभर रुपयाला आहे आणि अशी शंभर पुस्तकं विकल्याच्या नंतर एकूण किती रुपये जमा होतात, दहा हजार रुपये. नफा विचारला नाही, उत्पन्न किती जमा होतं, उत्पन्न किती जमा झालंय, दहा हजार रुपये जमा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चेंजेस करू. पुस्तकाची किंमत शंभर होती, ती वीस टक्क्यानं काय केली आपण, कमी केलेली आहे. तर पुस्तकाची किंमत काय असेल आता, ऐंशी रुपये असेल. आणि पुस्तकाची विक्री व्हायची, शंभर पुस्तकांची विक्री करायचो अगोदर आपण, आता खप किती टक्क्यानं वाढलाय, पंचवीस टक्क्यानं, म्हणजेच शंभरच्या ऐवजी किती लिहावं लागेल, एकशे पंचवीस. आता शंभर पुस्तक नाही तर एकशे पंचवीस पुस्तकं विकली जातात, वीस टक्के त्याचं प्राइस कमी केल्यामुळं, किंमत कमी केल्यामुळं. तर एकशे पंचवीस अट्ट, एकशे पंचवीस अट्टे किती होतात, एक हजार होतात. आणि हा शून्य ठेवला या ठिकाणी, गुणाकार करून बघा व्यवस्थित, दोन्ही सुद्धा तेवढेच येतील. म्हणजेच उत्पन्नामध्ये काहीही फरक पडतो का, नाही. म्हणून पर्याय क्रमांक काय आहे चौथा, फरक नाही पडत उत्पन्नामध्ये असं दिलेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या मेथडने आपण आहे ना क्वेश्चन सॉल्व्ह करू. या ठिकाणी शंभर आणि शंभर घेण्याच्या ऐवजी चला आपल्याला विचारलं असतं पंचवीस टक्के उत्पन्न कमी झाले की पंचवीस टक्के जास्त झाले वगैरे, तर दहा हजार सोबत कम्पेअर करून उत्तर काढावं लागलं असतं. तर त्याच्याऐवजी आपण काय करू, आता नेहमी या ठिकाणी पुस्तकाची किंमत दहा किंवा वीस टक्क्यानं कमी केलेली असते आणि खप दहा किंवा वीस टक्क्यानं पंचवीस टक्क्यानं वाढलेला असतो. या पद्धतीचे क्वेश्चन ज्यावेळेस असतात तर त्यावेळेस पुस्तकाची किंमत किती, दहा रुपये, ओके, आणि विकली जाणारी पुस्तकं किती, दहा. तर टोटल उत्पन्न किती जमा होतं त्यावेळेस, शंभर रुपये जमा होतं. ज्या वेळेस आपण ज्यावेळेस दहा टक्के कमी केलं पुस्तकाची किंमत, अगोदर दहा रुपयाला पुस्तक होतं तर त्याचं दहा टक्के किती होतं, एक, आणि वीस टक्के किती होतात, दोन रुपये. तर पुस्तक आहे आता किती, आठ रुपयाला. आणि आधी पुस्तक आधी किती पुस्तकं विकली जायची, दहा पुस्तकं विकली जायची, मात्र आता पंचवीस टक्के काय होते, खप जास्त वाढलेला आहे, म्हणजेच आता किती पुस्तकं विकली जातील, बारा पॉईंट पाच पुस्तकं विकली जातील. या दोघांचा जर गुणाकार केला एकशे पंचवीस अट्टे किती होतात, एक हजार होतात, आणि याच्यामध्ये एका अंकानंतर दशांश, म्हणजेच अगोदरचं उत्पन्न किती होतं शंभर आणि आताचं उत्पन्न किती आहे शंभर. म्हणजेच पुस्तकाची किंमत दहा घेऊन सुद्धा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतं, पुस्तकाची किंमत शंभर सपोज करून सुद्धा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. तर अशा पद्धतीने पर्याय क्रमांक चार हे काय आहे आपलं उचित उत्तर आहे. आलंय सगळ्यांच्या व्यवस्थित, येस ऑर नो? चलो ठीक आहे. टायमर आज ऑनच केलेलं नाहीये, टायमर ऑन करू आपण. ओके, जो इझी लेवलचा क्वेश्चन येईल तो तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी मी या ठिकाणी देईल. ओके, इथं ठेवूया त्याला. ओके, या ठिकाणी. चलो नेक्स्ट क्वेश्चन इकडे ठेवूयात, नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी. ओके, चला अडतीस नंबरचा क्वेश्चन, एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीस वीस टक्के कपात केली व नंतर दहा टक्के वाढ केली तर मूळच्या किमतीत किती फरक पडेल? हा नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन आहे. या टाईपचा क्वेश्चन ऑलरेडी आपण सॉल्व्ह केलेला आहे. अशा वेळेस वस्तूची किंमत शंभर रुपये सपोज करून क्वेश्चनचा आन्सर काढायचं असतं असं मी सांगितलं होतं. पर्याय आहेत चार तुमच्याजवळ, दहा टक्के कमी, आठ टक्केने कमी, बारा टक्केने जास्त, बारा टक्केने कमी. क्वेश्चन सॉल्व्ह करायचा थर्टी सेकंड्समध्ये. चला स्टार्ट करा लवकर. ओके, फोकस करायचं. अगोदर पुस्तकाची किंमत काय म्हणली, वीस टक्के कपात करा म्हणले. अगोदर वीस टक्के कपात करा आणि नंतर पुस्तकाची किंमत किती टक्क्यानं वाढवलेली आहे, दहा टक्के वाढ केलेली आहे पुस्तकाच्या किमतीमध्ये. सॉल्व्ह करा लवकर, फिफ्टीन सेकंड्स राहिलेले आहेत. ओके, I hope आलेला असेल सगळ्यांचा आन्सर. जवळपास आज कंटिन्युअसली सातवा लेक्चर आहे, तर तुम्हाला आहे ना कमीत कमी लेवल वन लेवल टू चे क्वेश्चन या ठिकाणी इझिली सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. चला ओके, आन्सर बघू. काय सांगितलं होतं, एका वस्तूची किंमत अगोदर किती सपोज करू आपण, शंभर रुपये आहे, तर वस्तूच्या किमतीत सुरुवातीस वीस टक्के काय केली, कपात.
वीस टक्के कपात. कमी केलेलं असेल तर ॲरो डाऊनवर्ड दिशेने दाखवा, वाढवलेलं असेल तर अपवर्ड डिरेक्शननी. चला मग वस्तूची किंमत किती झाली? ऐंशी रुपये झाली. बट त्याच्यानंतर काय म्हणले केली व नंतर दहा टक्के वाढ केली. आता दहा टक्के वाढ करत असताना ते ऐंशीच्या दहा टक्के वाढ केलेलं असतं. ऐंशीचं दहा टक्के किती? आठ. म्हणून आता वस्तूची किंमत किती झाली? अठ्ठ्याऐंशी झाली. आता अठ्ठ्याऐंशी आणि शंभर, वस्तूची आहे ना मूळ किंमत होती शंभर आणि नंतर बदलून झालेली किंमत किती आहे? अठ्ठ्याऐंशी. तर वस्तूची किंमत वाढली की कमी झाली? वाढली की कमी झाली? कमी झालेली आहे, म्हणून मायनस लिहिलं. कितीने कमी झाली आहे? बाराने. तर शंभरची वस्तू ज्यावेळेस अठ्ठ्याऐंशीला विकली जाईल तर किती टक्के कमी झालं? बारा टक्के. म्हणून पर्याय क्रमांक चार बारा टक्केने या ठिकाणी फरक पडेल असं सांगितलेलं आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन रिपीट झालेला होता, सगळ्यांनी सॉल्व्ह केलं. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. बघा काय म्हणले, एकचा अर्धा टक्का किती? चॅलेंजिंग क्वेश्चन आहे थोडंसं, ज्यांचं कॉन्सेप्ट क्लिअर आहे बघा फॉर्म्युल्याने क्वेश्चन हा सॉल्व्ह होणार नाही. एकचा अर्धा टक्का किती असं म्हणले, एकचा, बऱ्याच जणांना हा अर्धा म्हणजे एकशे दोन हेच लिहिता येणार नाही. मग एक गुणिले एकशे दोन, मग त्याचं पर्सेंटेज, पर्सेंटेज म्हणजे किती असतं? भागिले शंभर असतं. एक गुणिले एकशे दोन भागिले शंभर. या पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह करत बसाल तर याच्यामध्ये एवढं कन्फ्युजन होईल तुम्हाला. ज्यांचं कॅल्क्युलेशन स्किल व्यवस्थित आहे, स्पीड व्यवस्थित आहे, ॲक्युरेसी व्यवस्थित आहे ते चुकणार नाहीत. एकतर पर्यायांचं स्वरूप बघितलं तर ना जास्तीत जास्त कन्फ्यूज करणार. Zero point five, zero point zero five, zero point zero zero five आणि फाईव्ह हे असं आहे जसं की ना जुळी मुलं होतात ना, त्यामधलं आहे ना बरोबर कोण आहे ते ओळखायचं असतं, आपण ओळखू शकत नाही, फक्त आई ओळखते त्यांची. ओके, आपल्यासाठी मग खुणा करून ठेवलेले असतात. ओके, जो चार सेकंद अगोदर जन्मलेला असेल त्याच्या हातामध्ये काळा दोरा असेल, जो नंतर जन्मलेला असेल त्याच्या हातामध्ये पिवळा दोरा असेल, या पद्धतीने. तर त्या पद्धतीने आहे. तर आहे ना क्वेश्चन या पद्धतीने सॉल्व्ह करायचं झालं तर आहे ना अवघड जाईल. तर याच्यासाठी उचित पद्धत काय असेल? चला एकचा काय करायचं आहे, एकचा अर्धा टक्का काढायचा आहे. ओके, एकचा एक टक्का काढता येतो. कोणत्याही संख्येचं एक टक्का, कोणत्याही संख्येचं वन पर्सेंट काढायचं असेल तर काय सांगितलं होतं? दशांश चिन्ह, दशांश चिन्ह कुणीकडे सरकवायचा? डावीकडे, डावीकडे कितीने? डावीकडे दोन अंकाने सरकवायचं असतं. हे बेसिक कॉन्सेप्टमध्ये आपण बघितलेलं होतं. तर एकचा एकचा दशांश कुठं होता? एकच्या नंतर होता, जो की दिसत नाही. दोन अंकांनी सरकवला तर किती झाला तो? झिरो पॉईंट झिरो एक. हे झालं एक टक्का. ओके, आणि याचं याचं काय करायचं आहे आपल्याला? अर्धा टक्का काढायचा. अर्धा टक्का कसं काढतो आपण कोणत्याही संख्येचं? चला असं करू आपण, दोन हजारचा एक टक्का किती मला सांगा? वीस येतात. किती येतात? वीस येतात. आणि त्याचा अर्धा टक्का किती असतो? दहा असतं. त्याचा हाफ करतो पण वीसला दोनने भागूनच उत्तर येतं. तर चला या संख्येला सुद्धा दोनने भागू. दोनने भागत असताना काय होईल या ठिकाणी? दोनने भागत असताना दोनने भागत असताना या ठिकाणी भाग जाणार नाही. झिरोचा भाग घेतला, पॉईंट घेतला, झिरो घेतलं, इथं पण भाग जाणार नाही. ओके, तर या ठिकाणी आपण काय घेणार? झिरो पॉईंट झिरो वन आणि झिरो पॉईंट फाईव्ह याच्यामध्ये. ओके, या ठिकाणी झिरोचा भाग घालतो, मग या ठिकाणी झिरो येईल, बे पंचे दहा, तर अँसर असेल zero point zero zero five. समजलं असेल बऱ्याच जणांना, किंवा नसेल समजलं तर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. चलो, कोणती पद्धत आहे, ओके, कोणत्या पद्धतीने क्वेश्चनला सॉल्व्ह करता येईल? चलो असं घेऊ, एकचा अर्धा टक्का काढायचा आहे. एकचे अर्धा म्हणजे एक छेद दोन पण असतं, अर्धा म्हणजे एक छेद दोन पण असतं आणि अर्धा म्हणजे झिरो पॉईंट पाच पण असतं. एकचे किती काढायचे? झिरो पॉईंट पाच टक्के काढायचे आहेत. हे जे काही वर्बल लिहिलेलं आहे, शाब्दिक स्वरूपात लिहिलेलं आहे, त्याला संख्येच्या स्वरूपात लिहिता येणं हे आवश्यक आहे सगळ्यात अगोदर. एक गुणिले झिरो पॉईंट पाच, या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच काय असतं? पर्सेंटेज असतं. गुणाकार करा सरळ सरळ, पाच एक पाच हा झाला गुणाकार. मात्र या गुणाकारामध्ये आहे ना, इथं या दुसऱ्या संख्येमध्ये दशांशाच्या नंतर एक आहे अंक, म्हणून एक अंक सोडून दशांश ठेवायचा असतो. गुणाकार किती आला? झिरो पॉईंट पाच. आणि पर्सेंटेजसाठी काय सांगितलं होतं? गुणाकार झाल्याच्या नंतर पर्सेंटेजसाठी हा दशांश किती अंकाने सरकायला पाहिजे? दोन अंकांनी सरकायला पाहिजे. तर हा काय येईल? पाचच्या नंतर या ठिकाणी पाच, हा झिरो, हा झिरो, दोन अंक झाले, मग दशांश दिला zero point zero zero five, जे की आन्सर आपण ऑलरेडी काढलेलं होतं ते बरोबर आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय असेल? बरोबर असेल. ओके, समजलंय सगळ्यांना? क्लिअर आहे? नो डाऊट्स? डाऊट असतील तर आहे ना कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी डाऊट्स विचारायचे आहेत. चला आजचा fifth question, total question number forty. एका संख्येच्या साठ टक्के मधून साठ वजा केल्यास उत्तर साठ येते, तर ती संख्या कोणती? नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन आहे. सेम क्वेश्चन बघितला होता आपण, एका संख्येच्या पन्नास टक्के मधून पन्नास वजा केल्यास उत्तर पन्नास येते, तर ती संख्या कोणती? तर पर्यायाचा वापर करायचा या ठिकाणी आणि त्यातून इझिली आन्सर काढता येईल. सपोज करू आपण या ठिकाणी. चला मी तुम्हाला वेळ देतो तीस सेकंदाचा या ठिकाणी. क्वेश्चन सॉल्व्ह होतो का बघा. चलो लवकर ट्राय करायचं. आणि क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी कशाला देतोय तुम्हाला? आपण आता लेक्चर नंबर सेवन मध्ये आहोत, क्लास सेवन चालू आहे आपला. काही क्वेश्चन तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह होणं आवश्यक आहे, जर तुम्ही सिरियली सगळे लेक्चर बघून इथपर्यंत पोहोचलेला असाल तर. चला झालाय वेळ, तीस सेकंदापेक्षा जास्त वेळ देऊ शकत नाही आपण, कारण आणखीन खूप क्वेश्चन घ्यायचे आहेत. चला एकशे वीसचं एकशे वीसचं किती काढायचं आहे? साठ टक्के काढायचं आहे. ओके, एका संख्येच्या साठ टक्केमधून ती संख्या कुठे आहे? या चारीपैकी एक आहे. पहिला पर्याय चेक करतोय. एकशे वीसच्या साठ टक्के कसं, एकशे वीसचं एकशे वीसचं दहा टक्के सांगा किती येतं? बारा. आणि या बाराला सहाने गुणलं तर आपण साठ टक्के केलं, बारा संग बहात्तर. तर एकशे वीस मधून बहात्तर वजा केल्याच्या नंतर एकशे वीस मधून जर बहात्तर वजा केले, त्यांना काय म्हणले, एक संख्या आहे, त्या संख्येचे त्या संख्येच्या साठ टक्के त्या संख्येमधून जर वजा केले, एका संख्येच्या साठ टक्केमधून एकशे वीसचं साठ टक्के बहात्तर, बहात्तर मधून जर साठ वजा केले आपण, साठ टक्केमधून साठ वजा केल्यास उत्तर साठ येईल का या ठिकाणी? बाकी साठ शिल्लक राहते का? राहणार नाही, म्हणून हा पर्याय या ठिकाणी मॅच होणार नाही. चला दुसरा पर्याय घेऊ. जवळपास बघा शिल्लक खूप कमी राहत होते. बहात्तर मधून बहात्तर मधून आपण साठ वजा केल्याच्यानंतर किती राहत होतं या ठिकाणी? बारा राहत होतं. म्हणून एकशे वीसच्या जवळची संख्या तर उत्तर कधीच असणार नाही, हे दोन्ही पण कॅन्सल. चला आपण एकशे ऐंशी घेऊन बघू. ओके, एकशे ऐंशी, एकशे ऐंशीचं साठ टक्के किती मला सांगा. एकशे ऐंशीचे साठ टक्के किती बघा, चेक करा या ठिकाणी. दहा टक्के किती असतं? अठरा असतं. आणि अठराला सहाने गुणल्याच्या नंतर सहा अठ्ठे अठ्ठेचाळीसला आठ, चार चार, सहा एक सहा चार दहा, किती येतात? एकशे आठ येतात. एकशे आठ मधून साठ वजा केल्याच्या नंतर या ठिकाणी आन्सर येईल का? या ठिकाणी एकशे आठ मधून साठ वजा केल्याच्या नंतर साठ कधीच शिल्लक राहणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक चौथा जो आहे तो आपला बरोबर आन्सर असायला पाहिजे. That is दोनशेच्या साठ टक्के. दोनशेच्या साठ टक्के किती येतात? एकशे वीस येतात. एकशे वीस मधून किती वजा केले? साठ वजा केले तर उत्तर किती येतं? साठ येतं. म्हणून पर्याय क्रमांक चार काय आहे आपला बरोबर आन्सर आहे. काही विद्यार्थी माझ्या अगोदर पण क्वेश्चन जर सॉल्व्ह करत असाल तर खूप खूप अभिनंदन, तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुमची स्पीड वाढलेली असेल तर ओके. काही ना काही या लेक्चर सिरीजमधून एखादी गोष्ट पण तुम्ही आहे ना शिकलेली असेल तर त्याचं ग्रॅटिट्यूड असं म्हणू शकतो किंवा कृतज्ञता म्हणू शकतो. ती व्यक्त करण्यासाठी आहे ना माझं पुन्हा एकदा सांगायचं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना याची आवश्यकता आहे त्या त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे. चला प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, एका विद्यार्थ्याला परीक्षेत चारशे पैकी तीनशे साठ गुण मिळाल्यास त्याला किती टक्के गुण? एकदम सिंपल क्वेश्चन आहे. चला अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. या ठिकाणी थर्टी सेकंड देतोय. सेम टाईपचा क्वेश्चन आपला झालेला आहे. चारशे पैकी किती गुण पडलेत? तीनशे साठ. ओके, आणि पर्यायात काय दिले? सत्तर, ऐंशी, नव्वद आणि पंच्याण्णव असं दिलेलं आहे. बघा सॉल्व्ह होतो का क्वेश्चन. एकतर पहिली मेथड अशी, हिंट देतो मी, चारशेचं चारशेचं पर्यायातलं काय सत्तर टक्के, सत्तर टक्के जर काढलं तर ते किती यायला पाहिजे? तीनशे साठ यायला पाहिजे. हे लिहिले मी फक्त, यायला पाहिजे, येत असेल तर तेच उत्तर असेल, नाहीतर मग आपण ऑप्शन चेंज करणार. ओके चला चारशेचं दहा टक्के किती असतं? चारशेचं दहा टक्के असतं चाळीस. ओके, आणि चाळीस गुणिले सात करा, सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी येतं. म्हणून हे not equal to three sixty असेल, म्हणून सत्तर उत्तर असणार नाही. ओके, मग चारशेचं दहा टक्के चाळीस असतं, चाळीस सोबत कशाचा गुणाकार केल्याच्या नंतर छत्तीस येईल, चाळीस सोबत नव्वदचा केल्याच्या नंतर येईल या ठिकाणी. तर दहा टक्के गुणिले नऊ केलं तर नव्वद टक्के होतात, चार नव्वद छत्तीस आणि हा झिरो. ओके, चाळीसचे जर आहे ना चा चारशेचे नव्वद टक्के जर काढलात तर अँसर डेफिनेटली किती यायला पाहिजे, तीनशे साठ यायला पाहिजे. आपला पर्याय क्रमांक तीन काय असेल, अँसर असेल याच्यामध्ये. ओके, इनफ आहे एवढा वेळ. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. काही विद्यार्थ्यांना जर आहे ना ही स्पीड जास्त वाटत असेल तर त्या विद्यार्थ्यांना वाटेल जे डायरेक्ट सातव्या म्हणजे सातव्या क्लासमध्ये आज येऊन व्हिडिओ बघत असतील. ओके, सुरुवातीचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर आमच्यासोबत आहे ना जी कंटिन्युअसली फाउंडेशनची बॅच चालू आहे त्याची स्पीड मॅच करू शकाल तुम्ही. ओके, चला दोनशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती? खूपच इझी क्वेश्चन आलेला आहे. हा क्वेश्चन ऍड करू नका म्हणून सांगितलं होतं मी टीमला या ठिकाणी. चला ठीक आहे, दोनशेचे पंचवीस टक्के किती? इझी आहे. दोनशेचं आता दिलंय तर सॉल्व्ह करू. दोनशेचे पन्नास टक्के किती असतं? पन्नास टक्के किती असतं? शंभर असतं. ओके, त्याचं परत हाफ केलं तर, याचं परत हाफ केलं तर किती होईल? ते पन्नास होतं. म्हणजेच दोनशेचे दोनशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती असतं? दोनशेचं एक चतुर्थांश असतं. दोनशेला दोन वेळेस दोनने भागायचं असतं. दोनशे भागिले दोन शंभर, शंभर भागिले दोन, पन्नास टक्के भागिले दोन केल्यासारखं येते. किती येतं? पन्नास. म्हणून पर्याय क्रमांक कोणता? पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी याचं उत्तर असेल. हा सुद्धा अमरावती शहर पोलीस दोन हजार तेवीसचाच क्वेश्चन आहे. बेचाळीस. चला काही क्वेश्चन राहिलेले संपू लवकर. जर पेरू चोवीस रुपये डझन आहेत तर त्याचा शेकडा भाव किती? म्हणजेच याचा अर्थ काय, जर पेरू चोवीस रुपये डझन आहेत म्हणजेच काय, चोवीस रुपये डझन म्हणजे आपल्याला हे बेसिक इन्फॉर्मेशन पाहिजे. एका डझनमध्ये किती असतात नग? बारा नग असतात. ओके, बारा नग किंवा यांना काय म्हणू आपण? पेरू. ओके, तर बारा पेरूंची किंमत किती आहे? चोवीस रुपये. तर कोणीही सांगेल एका पेरूची किंमत, एका पेरूची किंमत किती होईल? दोन रुपये होते. किती होते? दोन रुपये होते. आपल्याला काय विचारलंय? त्याचा शेकडा भाव किती? शेकडा भाव म्हणजेच शंभर पेरूंचा किंवा शंभर नग जेव्हा असतात, ओके, शंभर पेरू किती रुपयाला असतील? एक पेरू दोन रुपयाला आहे तर शंभर पेरू किती रुपयाला असतील? दोनशे रुपयाला असतील. एकदम बेसिक क्वेश्चन आहे. पर्सेंटेजचा काही संबंध सुद्धा नव्हता या ठिकाणी, शेकडा भाव असं विचारला होता फक्त, that's it. Okay, दोनशे रुपये पर्याय क्रमांक हा सेकंड जो आहे या ठिकाणी अँसर आहे. Okay, clear. पुढचा क्वेश्चन घेऊ. चला शंभरचे एकशे चार टक्के, टाइम स्टार्ट करतो तुमचा. पंधरा सेकंदामध्ये क्वेश्चन व्हायला पाहिजे. इझी क्वेश्चन आहे एकदम.
क्वेश्चन नंबर फोर्टी फोर, शंभरचे एकशे चार किती? एकशे चार म्हणजे एक चतुर्थांश. एक चतुर्थांश किती असतं? हे जर शंभर असतील, एकशे चार म्हणजे हा एवढा भाग, एक चतुर्थांश. Okay, one fourth, that is twenty five answer आलेलं आहे सगळ्यांचं. गुड. ओके, शंभरचे एकशे चार किती येतं? Twenty five. चला, सोल्युशन असावं याच्यासाठी मी लिहून देते. खास या क्वेश्चनमध्ये आहे ना असं काही नव्हतं की याचं सोल्युशन लिहून द्यावं. ओके, चला, चार छेद पाच म्हणजे किती टक्के? आज एकदम इझी लेवलचे क्वेश्चन आलेले आहेत आपल्याला. ओके, चला, चार छेद पाच म्हणजे किती टक्के? कोणताही व्यवहारी अपूर्णांक ज्यावेळेस दिलेला असतो त्याला टक्केवारीमध्ये बदलवत असताना शंभरने गुणायचं असतं असं सांगितलेलं आहे. तर इझिली पाच एक पाच, पाच दोन दहा, वीस, वीस चौक ऐंशी या ठिकाणी पर्सेंट, एटी पर्सेंट. चार छेद पाच म्हणजे किती टक्के होतात? या ठिकाणी ऐंशी टक्के होतात. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर आहे. चला, आन्सर झाले सगळ्यांचं. इझिली आपण या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत. चला, नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन नाहीये आज. स्लाइडमध्ये टोटल टेन क्वेश्चन होते. चला, कंप्लीट केलेले आहेत. बाकीचे जे क्वेश्चन आहेत याच्यानंतर पोलीस भरतीचे आहे ना असे क्वेश्चन मी ॲड करेन, बारा पंधरा क्वेश्चन याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये, जे टाईप आतापर्यंत बिलकुल झालेलं नाही असे क्वेश्चन. ओके, रिपीट कुठलाही क्वेश्चन होणार नाही उद्याच्या लेक्चरमध्ये. आणि त्याच्यानंतर होतील टी ई टीला विचारलेले क्वेश्चन आणि टेटला विचारलेल्या क्वेश्चनचा या ठिकाणी एक संपूर्ण मोठा व्हिडिओ असेल. सर्व प्रश्नांचा समावेश त्याच्यामध्ये होईल, कारण टी ई टीचा पेपर होतोच संपूर्ण वर्षभरामध्ये एक वेळेस, टी ई टीचा आणि टेटचा पेपर. ओके, कधी कधी तो पण होत नाही, हे दुर्भाग्य आहे आपलं. चला, टी ई टीचा पेपर झाल्याच्या नंतर M P S C group सीला विचारलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा एक पी वाय क्यूचा व्हिडिओ असेल. त्याच्यानंतर M P S C combine group बीचा जो पेपर असेल त्याचेसुद्धा आतापर्यंतचे ना खूप सारे चॅलेंजिंग क्वेश्चन जे आहे, ग्रॅज्युअली आपण थोडंसं डिफिकल्टी लेवल वाढवत वाढवत सगळे पी वाय क्यू घेणार आहोत. जसं की मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं होतं फर्स्ट क्लासमध्ये, तर ते सगळं काम आपण पूर्ण करणार आहोत. आणि हे पण सांगितलं होतं जवळपास दहा ते आज सातवा लेक्चर आहे, दहा ते पंधरा व्हिडिओजमध्ये ही संपूर्ण पर्सेंटेज चॅप्टर आपण पिंजून काढणार आहोत. याच्याबद्दल कोणतीही शंका मनात बाळगायची नाही. आणि एखादा असा क्वेश्चन असेल जो तुम्हाला सतावत असेल पर्सेंटेजचा, तो कुठल्याही एक्झाममध्ये विचारलेला असेल, अशी अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला बिलकुल घाबरू नका. या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये जर क्वेश्चन तुम्ही विचारला तर नक्की त्या प्रश्नांचा समावेश मी नेक्स्ट स्लाइड्समध्ये किंवा तो सिलेबस नेक्स्ट पुढच्या स्लाइड्समध्ये ॲड ऑन करायचा प्रयत्न करेन. तर तोपर्यंत विश्रांती घ्यायचं सगळ्यांनी, स्वस्थ राहायचं, मस्त राहायचं आहे, अभ्यास करत राहायचा आहे. पुन्हा भेटू क्लास नंबर एटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.